रामविरोधी लोक एकत्र येऊन या दहा तोंडांचा एक रावण बनलाय आणि तो आम्हाला या महाराष्ट्रामध्ये उद्धव वाकऱ्यांच्या रूपाने दिसतोय स्वतःच्या पित्याच्या वचनासाठी वनवास पत्करणारे श्रीराम पण शिवसेना वनवासात गेली तर चालेल शिवसैनिक वनवासात गेले तरी चालतील बाळासाहेबांचं हिंदुत्व वनवासात गेलं तरी चालेल पण मला मात्र सत्तेची खुर्ची पाहिजे अशा अहंकारी रावणाप्रमाणे उभाटा प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नाशिक दौऱ्यादरम्यान उबाटाकटाचे राज्यव्यापी अधिवेशन पार पडले दरम्यान जमलेल्या आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित केले यावेळी बोलत असताना त्यांनी भाजपवर टीका करत अनेक विधानं केली खरी शिवसेना ही आपलीच हे सांगण्याचा प्रयत्नही यावेळी पुन्हा झाला ठाकरेंच्या अधिवेशनातील भाषणावर शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी ठाकरेंचा इत्यंभूत समाचार घेतल्याचं पाहायला मिळते संजय राऊत शरद पवार तसेच कारसेवकांवर अत्याचार करणारे मुलायमसिंग सरकार व त्यांचा पक्ष यांच्यावर निशाणा साधत ज्योती वाघमारेंनी उद्धव ठाकरेंचा एक अहंकारी रावण म्हणून उल्लेख केल्याचंही पाहायला मिळते ज्योती वाघमारे नेमकं काय म्हणाल्यात पहा संपूर्ण व्हिडिओ आज नाशिक येथील अधिवेशनात बोलत असताना उद्धवस्तरी वाकरेंनी मी पंचवीस वर्ष बीजेपी सोबत राहून बीजेपीचा नाही होऊ शकलो तर काँग्रेसचा काय होणार असा प्रश्न उपस्थित केला खरं जो माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा होऊ शकला नाही आपल्या बापाचा होऊ शकला नाही शिवसेनेचा होऊ शकला नाही अंगावर लाठ्या काठ्या सोसणाऱ्या शिवसैनिकांचा होऊ शकला नाही तो माणूस कुणाचा काय होणार मी आणि माझं कुटुंब मी माझी मुलं माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरतीच उद्ध्वस्तजींची संकुचित विचारसरणी आहे आणि विनाशकाले विपरीत बुद्धीप्रमाणे त्यामुळे त्यांनी आता संन्यास घ्यावा हेच बर आज बोलत असताना संजय डाऊटांनी उद्धवस्तजींना प्रभू श्रीरामाची उपमा दिली मग त्यांनी मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की सगळेच रामविरोधी लोक तुमच्या सोबत कशा ज्या काँग्रेसनी रामायण ही मालिका टीव्हीवरून प्रसारित व्हायला विरोध केला ज्या काँग्रेसनी प्रभू श्रीराम हे काल्पनिक आहेत अशा पद्धतीचं अफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलं ज्या काँग्रेसनी राहुल गांधींनी आणि सोनिया गांधींनी राम मंदिराचं आमंत्रण नाकारलं त्या काँग्रेससोबत तुम्ही कशी राम मंदिराचं निमंत्रण नाकारणारे ना शरद चंद्रजी पवार प्रभू श्रीरामाच्या आहाराबद्दल वेडीवाकडे विधान करणारे जितेंद्र आव्हाड तुमच्यासोबत कसे आओ कार सेवकांचा रक्तानं शरयू लाल केली कारसेवकांच्या वरती गोळीबार करणाऱ्या लोक एकत्र येऊन या दहा तोंडांचा एक रावण बनलाय आणि तो आम्हाला या महाराष्ट्रामध्ये उद्धट वाकऱ्यांच्या रूपाने दिसतोय आज महाराष्ट्राच्या अक्काबाईंनी सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला की के राम मंदिरात सीता कशी नाही मला खरं तर त्यांच्या ऐक्यूची किव करावीशी वाटते अयोध्येतली प्रभू श्रीरामांची मूर्ती ही बाल रूपातली आहे आणि म्हणूनच त्यांना राम लला असं म्हटलं सांगा रूपातल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसोबत माता सीता तशी बरे असेल पण त्यांचा कधी हिंदू धर्माचा संस्कृतीचा पुराणांचा महाकाव्यांचा संबंध आला नाही त्यामुळं त्या अशाच पद्धतीशी वेडीवाकडं विधानं करणार यात काहीही शंकाच नाही आपल्या पित्याच्या वचना खातर दुसऱ्या दिवशी होणारा राज्याभिषेक नाकारून चौदा वर्षांचा वनवास स्वीकारण्याला श्रीराम म्हणतात पण आपल्या पित्याची तत्व बासनात गुंडाळून काँग्रेस आणि सिल्वर ओकची हुजरेगिरी करत सत्ता मिळवणाऱ्यांना प्रभू श्रीरामाचं नाव घेण्याचा अजिबात अधिकार नाही स्वतच्या पित्याच्या वचनासाठी वनवास पत्करणारे श्रीराम पण शिवसेना वनवासात गेली तर चालेल शिवसैनिक वनवासात गेले तरी चालतील बाळासाहेबांचं हिंदुत्व वनवासात गेलं तरी चालेल पण मला मात्र सत्तेची खुर्ची पाहिजे अशा अहंकारी रावणाप्रमाणे उद्धव बाकळे वागत आहेत